अहिल्यानगर, पुणे वीस मार्च दोन हजार पंचवीस. कोतवाली पोलिसांचे गुन्हे शोध पथकाने त्वरित कारवाई करत पुणे बसस्टँड परिसरात धारदार तलवारीसह फिरणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतले. पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी पथकाला कारवाईचे आदेश दिले. संशयित सचिन चंद्रकांत काळे, वय चोवीस, राहणार सदाफुले वस्ती, जामखेड याला पंचाक्षम पकडून त्याची झडती घेतली. त्याच्या शर्टाच्या मागील बाजूस पॅन्टमध्ये खोचलेले अंदाजे रुपये चार हजार किमतीची धारदार लोखंडी तलवार जप्त करण्यात आली. सदर प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात शस्त्रक्रिया अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ अंतर्गत कलम चारशे पंचवीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोहेका संदीप पितळे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांचे मार्गदर्शनाखाली पोनी प्रताप दराडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केले. यामध्ये सपोनी योगिता कोकाटे, पोसई देशमुख, पोहेका विशाल दळवी, संदीप पितळे, दशरथ थोरात तसेच पोलीस अंमलदार दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, अतुल कोतकर, शिरीष तरटे, सचिन लोळगे, संकेत धीवर, सोमनाथ राऊत, राम हंडाळ यांचा समावेश होता.